लोकसभेच्या आपल्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी आलेल्या महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि सर्व कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनीनो, आपल्याला माहिती आहे की 2014ला ज्यावेळेस मोदी सरकार सत्तेवर आलं त्यावेळी त्यांनी लोकांना आश्वासन दिलं होतं. त्या आश्वासनामध्ये प्रमुख मागणी हे होत्या, महागाई कमी करू, भ्रष्टाचार कमी करू, बेरोजगारांना रोजगार देऊ, महिलांना संरक्षण देऊ, शेतीप्रधान देश असल्यामुळे शेतीला मोठा स्कोप वाव देऊ, अनेक समाजाचे मराठा, धनगर वेगवेगळ्या समाजाला रिझर्वेशन्स देऊ. आणि आज आपण पाहतोय की ह्यापैकी कुठलंही एक सुद्धा हे ते पूर्ण 10 वर्षात करू शकले नाहीत. आज 10 वर्ष झाले, ना भ्रष्टाचार कमी झाला, ना महागाई कमी झाली, ना बेकारी कमी झाली. उलट आपण बघतोय की बेकारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. प्रामुख्याने आपण जर बघितलं, काँग्रेसचं राज्य असताना कोऑपरेटिव्ह मुवमेंटच्या माध्यमातून सुद्धा खाजगी नोकऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये दिल्या जात होत्या. मग साखर कारखाने असतील, सूत मिल असतील किंवा विविध सोसायटीच्या माध्यमातून लोकांच्या हाताला काम मिळत होतं, पण ते सुद्धा त्यांनी पूर्ण बंद पाडलेलं आहे. शेतीच्या बाबतीत तर आपल्याला माहिती आहे, शेतीवरच्या मालाला GST लावला आणि त्यामुळं खर्चामध्ये वाढ झाली. हमी भाव न दिल्यामुळं शेतकऱ्यांनी अनेक वेळा आपण पाहिलं की पीक जागेवर त्यांनी जाळून टाकलं किंवा जागेवर सडवून टाकलं. आणि 2014 साली जवळजवळ 43 अब्ज एवढी निर्यात होत होती, परंतु आत्ता जर आपण पाहिलं तर ते 43 वरून 23% आलेली आहे. 23 अब्ज एवढी कमी झालेली आहे. म्हणजे निर्यात कमी झाली आणि त्यामुळं जो फॉरेनचा पैसा आपल्याकडे यायला पाहिजे होता, जे आपल्या रुपयाचं अवमूल्यन झालं, त्यामुळं आपल्याकडची करन्सी कमी झाली. 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये आपण जर सिंचनची कामं जर पाहिली देशामध्ये तर मला वाटतं फक्त 0.1% झालेलं आहे. हे रेकॉर्ड सांगतंय, 0.1% फक्त सिंचनाची कामं देशामध्ये झालेली आहे या 10 वर्षाच्या काळामध्ये.
आणि शेतकऱ्यांची जर आत्महत्या पाहिली या 10 वर्षामध्ये जवळजवळ 53,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केले आणि शेतमजूर जे आहेत जवळजवळ 36,000 शेतमजुरांनी आत्महत्या केली आहे. म्हणजे या 10 वर्षात जवळजवळ 90,000पेक्षा जास्त लोकांनी, शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. ह्यांचं कुठल्याही बाबतीत हे नाही आहे. कोविड इंडस्ट्रीजच्या बाबतीत सुद्धा आपण पाहिलं, सगळ्याला GST लावली, सर्व्हिसेसला सर्व गुड्सला तर पहिले टॅक्स होतं, पण आता सर्व्हिस देणाऱ्याला सुद्धा टॅक्स लावलं आणि त्यामुळं आपण पाहिलं की लोकांचा व्यापार कमी झाला. आज व्यापाऱ्यांना विचारा, एखादी जर ऑर्डर दिली गेली तर त्याची पेमेंट 25 दिवसाच्या आत जर नाही झाली तर त्याच्यावर त्यांना GST compulsory भरावा लागतो. म्हणजे तुम्ही माल विका न विका, काही वेळे आपण बघत होतो व्यापारी माल स्टॉकमध्ये ठेवतात, 2-2 3-3 महिन्यानंतर ते माल विकलं जातं, 4-4 महिने सुद्धा लागतात आणि त्याच्यानंतर पेमेंट केलं जात होतं. काँग्रेसच्या काळामध्ये टॅक्सेस वर्षाला घेतले जात होते, पण यांनी आता दर महिन्याला चालू केल्यामुळं जो काही थोडासा व्यापाऱ्याकडे पैसा खेळत होता तो डायरेक्ट सगळा टॅक्सेसमध्ये चालला आणि म्हणून व्यापारी अडचणीत येत चाललेला आहे. कारण त्याच्या हातात पैसाच खेळत नाही, सगळा पैसा सरकारला जमा करावा लागतो महिन्याच्या महिन्याला आणि त्यामुळं त्या टॅक्सेसच्या रूपाने गेलेल्या पैशामुळं त्याचं फार मोठं नुकसान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि GST भरताना एक दिवसाचा जरी विलंब लावला तर त्याला फार मोठी पेनल्टी सुद्धा त्या ठिकाणी लावली जाते. आज आपण बघतोय छोटे छोटे जे उद्योग आहेत, शाळा सुद्धा जर बघितल्या तर शाळेचं त्यांनी पूर्ण खाजगीकरण केलंय, जेणेकरून गरीब माणूस गरीबच राहिला पाहिजे, त्याला चांगलं शिक्षण मिळालं नाही पाहिजे. हा धोरण गेल्या 10 वर्षामध्ये मोदीच्या या सरकारने केलेलं आहे. महानगरपालिकेची सुद्धा आपण पाहिलं, Solapur असेल, Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी गेली 2-2 वर्ष, 4-4 वर्ष झालं महानगरपालिकेची निवडणुका नाही आहेत आणि त्यामुळं आज लोकांना कळत नाही नेमकं कुठं कुठलं काम सांगायला जायचं. पाणी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षाच्या काळात एक दिवस आड पाणी होतं. ह्यांनी लोकांना सांगितलं की आम्ही दररोज पाणी देऊ.
आणि आज उलटं काय झालंय, 5-5 दिवसाला एकदा पाणी येतंय आणि हद्दवाढीला तर जवळजवळ 8 दिवसाला एकदा पाणी येतंय. म्हणजे कुठल्याही क्षेत्रामध्ये हे काम करू शकले नाहीत. साधं Solapur महानगरपालिकेचा जर विचार केला तर 5 वर्षामध्ये त्यांना सत्ता ज्यावेळेस दिली होती तर 4 वर्ष स्टँडिंगचा चेअरमन देऊ शकले नाहीत. बिगर स्टँडिंग चेअरमननी कारभार महापालिकेचा चालला 4 वर्ष, वेळेवर बजेट झालं नाही आणि त्यामुळं लोकांची कामं अडून राहिली, झोनची निर्मिती झाली नाही, त्यामुळं मेंटेनन्सच्या कामामध्ये फार मोठी तफावत झाली. एवढंच नाही तर झोनचे सदस्य नसल्यामुळे स्कूल बोर्डचा सदस्य नव्हता, त्यामुळं कुठल्यावर कुणावरही अंकुश नव्हतं. आज 2 वर्ष होऊन गेली महापालिकेचे इलेक्शन न झाल्यामुळं सर्व प्रशासनाच्या हातात सगळा कारभार आहे, मनमानी पद्धतीने कारभार सुरू आहे. आम्ही जे म्हणतो ते खरं, अशा पद्धतीचा जर कारभार मला वाटतं जर झाला तर मला वाटतं हे लोकशाहीची हत्या आहे, लोकशाहीचा खून आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्याच्यामध्ये आपल्या शहरातली छोटी छोटी गल्लीबोळातली कामं ही नगरसेवकाच्या माध्यमातून, महापालिकेच्या माध्यमातून व्हावी, देशाची कामं खासदाराच्या माध्यमातून व्हावी, राज्याची कामं आमदाराच्या माध्यमातून व्हावी. परंतु घडतंय काय, आज विकासाच्या कामावर मतं न मागता धर्माच्या नावावर फक्त मतं लोकांना भावनिक करून त्यांची फसवून मतं घेण्याचं काम सुरू आहे. गेल्या दोन्ही 10 वर्षाच्या खासदारांचं कामाचा आपण जर हे विचारलं तर ते आज सुद्धा त्यांचे नेते परवा मला वाटतं फॉर्म भरायला आले होते, राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलं की उमेदवाराला बघू नका, मोदींना बघून मतदान करा. म्हणजे त्यांनीच कबूल केलंय, दोन आमच्या लोकांनी काम, दोन्ही खासदारांनी तर काम केलंच नाही, पण हा सुद्धा उमेदवार आमचा काम करणार नाही ह्याचं सर्टिफिकेट मला वाटतं देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. कारण त्यांना माहिती आहे की हे फक्त मोदीच्या नावावर निवडून येतात आणि मग लोकांचं देणं घेणं नाही. मला सांगा, खासदारांनी Solapur चा दररोज पाणी पुरवठा करण्यासाठी एक तरी मीटिंग त्यांच्या राज्यामध्ये त्यांच्या मुख्यमंत्र्याकडून किंवा पाणी पुरवठा मंत्र्याकडे एखादी तरी बैठक लावली का?
किंवा कामगारांसाठी एखादी तरी बैठक लावली का? वस्त्रोद्योग खात्याचे पालकमंत्री आपले जेवढे झाले, Solapur ला जेवढे मंत्री झाले ते सगळ्यांकडे वस्त्रोद्योग होतं, पण ह्या वस्त्रोद्योग आज पूर्ण ढबगाईला आणण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालंय. आडम मास्तर साहेबांनी 30,000 घरं बांधली आणि हे सांगतात की आम्हीच घरं बांधली. म्हणजे दुसऱ्यांनी केलेलं काम सुद्धा फक्त श्रेय लाटण्याचं काम हे मोदी सरकार करतंय. मला वाटतं भारतामध्ये जर खोटं बोलण्याची स्पर्धा लावली तर भाजपचा पहिला नंबर येईल. अशा पद्धतीचा हे खोटारडं सरकार आहे. फक्त खोटं बोलून मतं घेतात, भावनिक करून मतं घेतात. ज्या हिंदुत्वाच्या नावावर हे मतं मागतायत त्यांना विचारा, ज्या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, सगळ्यात जास्त मंदिरं Maharashtra तली जर पडली होती तर त्यांच्या काळामध्ये पडलेली आहे. उलट काही भागामध्ये आम्ही त्याला रेग्युलराईज करून घेतलं, पण यांच्या काळामध्ये मंदिरं पाडली. बिडी कामगारांचा जर प्रश्न विचार केला तर बिडीवरची जाचक अट ह्यांनी आणली आणि बिडीवरची जाचक अट आणल्यामुळं बिडी उद्योग दिवसांदिवस डबघाईला आला, बिडीची विक्री कमी झाली आणि त्यामुळं बिडी कामगारांना आज तंबाखू मिळत नाही, त्यांना हाताला काम जे आहे ते 50% आलेलं आहे. म्हणजे असा कुठलाही विषय काढला तर त्याच्यामध्ये हे सगळे अपयशी झालेले आहेत. तर अशा या अपयशी लोकांच्या पाठीमागं न लागता आपण काम करणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या प्रणितीताईचं 3 टर्मचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काँग्रेस पक्षाचं हे असताना पेट्रोलचे रेट काय होते, गॅसचे रेट काय होते, अन्नधान्याचे रेट काय होते, हे वेगळं मी विश्लेषण सांगण्याची गरज नाही. हे जे साक्षीदार तुम्ही सगळेजण आहात. दुप्पट तिप्पटपेक्षा जास्त सगळ्याच अन्नधान्याचे रेट वाढलेले आहेत आणि त्यामुळं आता तर सध्या Maharashtra त एक वेगळाच प्रकार सुरू आहे. कुणालाही उठलं की पक्षात घ्यायचं. आता आमचंही घर राहिलं होतं तेही सोडलं नाही त्यांनी. पण ठीक आहे, एवढं घेतल्यानंतर सुद्धा ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले त्यांना सगळ्यांना त्यांनी आत घेतलं, त्यांच्या पक्षात घेतलं. आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा कुठल्याही धर्मामध्ये काय म्हटलं जातं, जो पाप करतो तो कुठं जातो? नरकात, बरोबर आहे नाही? आणि जो पुण्य करतो तो स्वर्गात. मग आता सगळे पाप केलेले लोक बीजेपी मध्ये चाललेत, म्हणजे बीजेपी पक्ष हे नरक आहे हे आपण आता सांगण्याची गरज आहे. आणि त्या नरकापासून आपण राम राहिलं पाहिजे असे सगळ्यांना विनंती करतो. मी जास्त वेळ आपला घेणार नाही. राहुल गांधींचं लँडिंग Solapur ला झालेलं आहे, त्यामुळे एक दोन मग मला वाटतं आडम मास्तर आणि बरेच काही लोक बोलणार आहेत. मी जाता जाता एवढंच सांगेन, Maharashtra हा वारकऱ्यांचा वारकऱ्यांचं आहे आणि त्यातल्या त्यात पंढरपूर आपलं Solapur मध्ये आहे. पंढरपूरचा विठोबा हे सगळ्याचं आपलं दैवत आहे. त्यामुळं कुठलाही वारकरी एकमेकाला भेटल्यानंतर काय म्हणतो? रामकृष्ण हरी. बरोबर आहे ना? रामकृष्ण हरी, मी सांगेन आपली तुतारी बरी. आणि त्यामुळं जे तुतारी आपण वाजवतो ज्या हाताने, त्या हाताला आत्ता मतदान करा. 4 महिन्यांनी आमच्या तुतारीला पण मतदान करा अशी विनंती करून सगळ्याला मनापासून शुभेच्छा देऊन रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Maruti Suzuki Fronx अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. Mobile 8805986844.